Manoj जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून हजारो मराठा बांधव हे मुंबईकडे रवाना होत आहेत. कोल्हापुरातील शाहीर दिलीप सावंतांचं पथकही मुंबईतील आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे आणि त्यासाठी ते कोल्हापुरातून मुंबईकडे रवाना झालेले आहेत. आणि यावेळी त्यांनी सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या अशा प्रकारची पोवाडा गात सरकारला इशारा दिलेला आहे. दरम्यान शाहीर दिलीप सावंत यांच्याशी चर्चा केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
मराठ्यांचा मुंबईत मोर्चा निघणार आहे, त्यामुळे सरकार तुमच्या खुर्च्या सांभाळा अशा प्रकारची हाक देत आपण पाहतोय कोल्हापुरातील शाहीर दिलीप सावंत मुंबईच्या दिशेने जाताना दिसत आहेत. मराठा समाजाची लोक सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. मला सांगा की सरकारला तुम्ही जागा करण्यासाठी जात आहात, काय भूमिका आहे?
भूमिका एकच आहे, दिलेलं 10% आरक्षण तुम्ही जे आम्हाला सांगताय ते कोर्टात टिकणार, ते तुम्ही झुलवत ठेवणार. उद्या हे जरी सरकार बदललं आणि कुठलं जर दुसरं सरकार चुकून आलं तर हे आरक्षण ही टिकवू शकणार आहेत का? एकमेकावर ढकलायचं काम कोणतंही सरकार करणार. त्यामुळे सगळ्यांची मानसिकता आहे का? आमचं एकच मागणी आहे की आम्हाला ओबीसीतनं टिकणारं आरक्षण द्यावं, कारण 3 प्रवर्ग आहेत, 3 प्रवर्गामधलं हे आरक्षण ज्या ओबीसी प्रवर्गात जर दिलं तर आमचं आरक्षण खऱ्या अर्थानं टिकलं जातं. बाहेरचं एक्स्ट्रा
पोवाड्याच्या माध्यमातून सरकारला जागा करणार आहात, कशा प्रकारचा पोवाडा आहे तुमचा, गाऊन दाखवा.
मुंबईत निघणार, मुंबईत निघणार मराठ्याचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या. मुंबईत निघणार मराठ्याचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या. मुंबईत निघणार मराठ्या, मुंबईत निघणार मराठा, सरकार सांभाळा. शिवशाहूचे मावळे आता नाही माघार, आरक्षणासाठी पुढे सरणार. कोल्हापूरच्या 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 झोमणार तुम्हा मिरच्या, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या. मुंबईत निघणार मराठ्याचा मोर्चा, सरकार मुंबईत निघणार मराठ्याचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या.
कोल्हापुरातील अनेक मराठा बांधव देखील मुंबईच्या दिशेने निघतायत. कॅमेरामॅन तुमचा प्रताप नाईक, Zee 24 तास, कोल्हापूर.